नमस्कार सर्वांना. चला बरं, पटापटा पटापटा पटा लाईक करा, लाईक वाढवा मित्रांनो. मी तुमच्यासाठी एवढी मेहनत घेतो, तुमच्यासाठी नवीन नवीन MCQ प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी उपयुक्त असे आणतोय आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत, कमेंट करत नाहीत आणि महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब पण करत नाहीत. चला तर मित्रांनो, हे सर्व गोष्टी तुम्ही माझ्यासाठी करा आणि मी तुमच्यासाठी नवीन MCQ प्रश्न दररोज घेऊन येण्याचा प्रयत्न आता नक्कीच करेल. तर माझ्या सर्व व्हिडिओंना तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लवकर करा पटकन. चला तर सुरू करूया आजचा पहिला प्रश्न आपला. आणि प्रश्न क्रमांक 61 पहा. खालीलपैकी कोणते शून्य परिकल्पनाचे उदाहरण आहे? बघा, ऑप्शन तुमच्या समोर आहेत 1, 2, 3 आणि 4. परंतु याच्यातील जे योग्य उत्तर आहे ते आहे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. ट्युशन घेणारे विद्यार्थी आणि न घेणारे विद्यार्थी यांच्यात परीक्षेच्या गुणामध्ये फारसा फरक नाही. हे याचं योग्य उत्तर आणि उदाहरण हे आपण पाहत आहोत. प्रश्न क्रमांक पहा 62, रिसर्च डिझाईन म्हणजे काय? बघा ऑप्शन 1, 2, 3, 4. याच्यापैकी योग्य उत्तर काय असेल कमेंटमध्ये बॉक्स करा बरं कमेंट. जाऊ द्या, तुम्ही तर कमेंट काय करणार नाहीत, त्याच्यापेक्षा मी लवकर तुम्हाला उत्तर सांगतो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, संशोधन अभ्यास करण्याचा आराखडा. बघा प्रश्न क्रमांक 63, रिसर्च डिझाईन महत्त्वाचे का आहे? बघा आपल्याला रिसर्च डिझाईन का महत्त्वाचे आहे असा प्रश्न जर विचारला तर त्याच्यापैकी योग्य उत्तर असे आहे ऑप्शन क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 4, संशोधन वैध आणि विश्वासार्ह आहे याची खात्री करण्यास मदत करते, म्हणजेच रिसर्च डिझाईन याच्यासाठी महत्त्वाचे आहे. बघा प्रश्न क्रमांक 64, संशोधन प्रस्तावनात कोणत्या विभागात संशोधन डिझाईन, डेटा संग्रह पद्धती आणि विश्लेषण तंत्र वापरले आहे? बघा मित्रांनो, तुमच्यासाठी एवढे महत्त्वाचे प्रश्न मी तुमच्यासाठी देत आहे, परंतु तुम्ही माझ्या व्हिडिओला बघता, लाईक करत नाहीत, कमेंट पण करत नाहीत, परंतु ह्या गोष्टी तुम्ही करणं महत्त्वाच्या आहेत. हे तुम्ही तुमच्या मनाला विचारा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, संशोधन पद्धती हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 65, कोणते संशोधन डिझाईन लोकसंख्या किंवा घटनेच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करण्यावर लक्ष केंद्रित करते? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत 1, 2, 3, 4. योग्य उत्तर कमेंटमध्ये टाका बरं. मी प्रश्न उत्तर सांगण्याच्या अगोदर.
याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, वर्णनात्मक डिझाईन हे याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही MCQ सोडवताना जसं क्लिक करता तसंच हे प्रश्न वाचल्याच्या नंतर आपण स्टॉप व्हा आणि आपलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला पण समजेल की तुमचं उत्तर जे योग्य आहे का नाही. बघा प्रश्न क्रमांक 66, कोणते संशोधन डिझाईन दोन किंवा अधिक व्हेरिएबल्समध्ये फेरफार न करता त्यांच्यातील संबंध तपासते? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत, 1, 2, 3, 4. करा बरं पटकन कमेंट, याचं काय योग्य उत्तर तुमच्या डोक्यामध्ये आहे तर. MAWचा अभ्यास तुम्हाला झालेला आहे, परंतु प्रश्न वाचल्याच्या नंतर आणि त्याचं ऑप्शन वाचल्याच्या नंतर अगोदर तुमच्या मनाला जे उत्तर आहे ते पटकन कमेंट बॉक्समध्ये आपण टाकावं. त्याच्यानंतर मी तुम्हाला लगेच 1 ते 2 मिनिटाच्या आत तुम्हाला उत्तर सांगतो. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, सहसंबंधात्मक डिझाईन हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पहा 67, नवीन किंवा कमी संशोधन केलेल्या विषयाचा शोध घेण्यासाठी कोणत्या संशोधन डिझाईनचा वापर केला जातो? सांगा. आता आपण बरेचसे जे ऑप्शन आहेत ते वरच्या दोन प्रश्नामध्ये पाहिलेले आहेत, एक ऑप्शन याच्यातलं राहिलेलं आहे, ते त्याचं योग्य उत्तर असेल. कमेंट करा लवकर मी उत्तर सांगण्याच्या अगोदर, म्हणजे तुमचं योग्य उत्तर नक्की आले का नाही हे तुम्हाला परीक्षेसाठी डोक्यात फिट्ट राहील. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 68 पहा, संशोधनात व्हेरिएबल म्हणजे काय? बघा वरी एक व्हेरिएबलचा प्रश्न पाहिलेला आपण, आता खाली एक परत व्हेरिएबलचा एक प्रश्न पाहतोय. याच्यातील योग्य उत्तर करा कमेंट लवकर. मी तर उत्तर तुम्हाला सांगणारच आहे, परंतु प्रश्न वाचल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामध्ये क्लिक झालं पाहिजे, जे तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, कोणतेही वैशिष्ट्य किंवा वैशिष्ट्य जे बदलू शकते किंवा बदलू शकते हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 69 पहा, संशोधकाद्वारे कोणत्या प्रकारचे व्हेरिएबल हाताळले जाते किंवा नियंत्रित केले जाते? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहेत, स्वतंत्र चर, डिपेंडेंट व्हेरिएबल, गोंधळात टाकणारा व्हेरिएबल, 4 बाह्य चर. करा कमेंट लवकर, तुम्हाला योग्य उत्तर कोणतं वाटतंय?
याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, स्वतंत्र चर. मित्रांनो, तुमचा विश्वास तुमच्यावर असला पाहिजे. परीक्षेमध्ये असाच प्रश्न तुमच्यासमोर येईल आणि तुम्हाला तो काही सेकंदामध्ये क्लिक करायचा आहे. मी पण तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्न सांगतो आहे, परंतु आपण प्रश्न वाचल्याच्या नंतर, ऑप्शन वाचल्याच्या नंतर पटकन कमेंट करा तुमचं जे उत्तर असेल ते. मी तर तुम्हाला उत्तर सांगणारच आहे. बघा ऑप्शन प्रश्न क्रमांक 70, संशोधनातील अंतर्गत वैधता काय आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर आहे तर वाचा नीट, त्याच्यातील योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, संशोधन डिझाईन आणि कार्यपद्धती कारण आणि परिणाम संबंधाबद्दल विश्वासार्ह निष्कर्ष काढण्यास किती प्रमाणात परवानगी देतात, हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 71 पहा, संशोधनातील बाह्य वैधता काय आहे? बघा ऑप्शन तुमच्या समोर आहे तर ऑप्शन वाचा नीट. ऑप्शन वाचले असतील तर पटकन कमेंट करा. 1, 2, 3, 4. याच्यातील योग्य उत्तर काय असेल? याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, संशोधनाचे निष्कर्ष इतर लोकसंख्या किंवा सेटिंगमध्ये किती प्रमाणात सामान्यीकृत केले जाऊ शकतात, हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 72, लोकसंख्या आणि नमुना यांच्यात काय फरक आहे? बघा ऑप्शन वाचा, 1, 2, 3, 4. पटकन कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही मला तुमच्या मनात काही ना काही बोलत असताल, परंतु तुमच्यासाठी उपयुक्त असं प्रश्न तुमच्यासमोर सादर करीत आहे, परंतु तुमचा रिस्पॉन्स माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्ही तो रिस्पॉन्स देणे अपेक्षित आहे. ह्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, नमुना हा लोकसंख्येचा एक उपसमूह आहे, हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 73 बघा तुमच्यासमोर, कोणत्या नमुना तंत्रामध्ये लोकसंख्येतील व्यक्तींची त्यांची उपलब्धता आणि सुलभतेच्या आधारे निवड करणे समाविष्ट आहे? बघा ऑप्शन, साधे यादृच्छिक नमुने, 2 स्तरीकृत नमुने, 3 सुविधा नमुने, 4 पद्धतशीर नमुने. करा कमेंट लवकर. याचं उत्तर काय असेल? याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, सुविधा नमुने.
प्रश्न क्रमांक 74, कोणत्या नमुना तंत्रामध्ये लोकसंख्येची उपगटामध्ये विभागणी करणे आणि नंतर प्रत्येक गटामधील व्यक्तींची यादृच्छिकपणे निवड करणे समाविष्ट आहे? बघा, वरचे ऑप्शन जसे येतात तसेच खालचे पण ऑप्शन येतात, परंतु याच्यातील योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. याच्यातील योग्य उत्तर शोधा. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, स्तरीकृत नमुने. प्रश्न क्रमांक 75, साधा यादृच्छिक नमुन्याचा खालीलपैकी कोणता फायदा आहे? बघा ऑप्शन 1, 2, 3, 4. याच्यातील योग्य उत्तर असेल, कमेंट करा लवकर. जर तुमची कमेंट झाली असेल तर मी उत्तर सांगतो. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, नमुना पूर्वग्रह कमी करते. प्रश्न क्रमांक 76 पहा, नमुना आकाराबद्दल खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? वाचा लवकर ऑप्शन 1, 2, 3, 4. करा लवकर कमेंट, कोणतं योग्य उत्तर तुमच्या डोक्यामध्ये आहे तर याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, योग्य नमुना आकार संशोधन डिझाईन आणि उद्दिष्टावर अवलंबून असते, हे याचं योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 77 तुमच्यासमोर, संशोधनात नमुना आकार निश्चित करण्यावर कोणते घटक परिणाम करतात? बघा ऑप्शन 1, 2, 3, 4. करा पटकन कमेंट, तुमच्या मनातील जे योग्य उत्तर असेल ते. आपण MAWचा अभ्यास केलेलाच आहे, त्या MAWच्या अभ्यासावर आपण कितपत योग्य ठरत आहात हे तुम्हाला तुमचं कळेल. उत्तर तर मी तुम्हाला सांगणारच आहे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व, हे याचं योग्य उत्तर आहे. नमुना त्रुटी म्हणजे काय? प्रश्न क्रमांक 78 पहा, त्याच्यातील ऑप्शन 1, 2, 3, 4. योग्य उत्तर असेल कमेंट करा लवकर. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, नमुना आणि लोकसंख्या यांच्यातील फरकातून उद्भवणारी त्रुटी म्हणजे नमुना त्रुटी असे म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 79 पहा, प्राथमिक आणि दुय्यम डेटामध्ये काय फरक असतो? बघा ऑप्शन वाचा, तुमच्यासमोर आहे तर ऑप्शन 1, 2, 3, 4. याच्यातील योग्य उत्तर असेल, करा लवकर कमेंट कोणतं असेल तर.
याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, हे याचं योग्य उत्तर आहे. प्राथमिक माहिती थेट संशोधकाद्वारे गोळा केली जाते, तर दुय्यम माहिती इतर कोणतेही गोळा करते. प्रश्न क्रमांक पहा 80. कोणत्या डेटा संकलन पद्धतीमध्ये नैसर्गिक सेटिंगमध्ये वर्तनाचे निरीक्षण आणि रेकॉर्डिंग समाविष्ट आहे? बघा ऑप्शन 1, 2, 3, 4. करा लवकर कमेंट, एवढा सोपा प्रश्न आहे. DMRमध्ये याच्या अवघड अवघड प्रश्न येत असतात. तुम्ही याच्यातील योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, निरीक्षण. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण जर या प्रश्नाचे योग्य उत्तरे व कमेंट दिले असेल तर मी तुमच्यासाठी असेच रोज रोज प्रश्न उत्तरे घेऊन येईल. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया. चला तर भेटूया आपण नंतरच्या भागामध्ये.